मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित, अंतरवालीत जल्लोष, सरकारला नवा अल्टीमेटम, शंभूराज देसाईंची शिष्टाई फळाला. मराठा आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीसाठी गेल्या 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेले उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी अखेर आपलं उपोषण स्थगित केलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं मंत्री शंभूराज देसाई आणि संदीपान भुमरे यांनी जरांगेंची भेट घेऊन त्यांना सगळे सोयरेच्या अंमलबजावणीबाबत काम सुरू असल्याची माहिती दिली. तसेच मी प्रथमच तुमच्याकडे आलोय, तुम्ही सरकारला 2 महिन्यांचा अवधी द्यायला हवा अशी मागणी देसाई यांनी केली होती. त्यानंतर मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला 1 महिन्याचा अवधी दिला असून आपलं उपोषण स्थगित केल्याची घोषणा केली. मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं असून सरकारला 1 महिन्यांचा अवधी दिला आहे. तसेच पुढील 1 महिन्यात मागण्या मान्य न झाल्यास विधानसभा निवडणुकीत पूर्व तयारीनिशी उभारणार असल्याचे जरांगे यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर मंत्री शंभूराज देसाई आणि संदीपान भुमरे यांनी ज्यूस पाजून त्यांचं उपोषण सोडवलं. दरम्यान मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेत असल्याची घोषणा करताच अंतरवाली सराटी जल्लोष आणि घोषणाबाजी करण्यात आली. सगळे सोयरे याची व्याख्या आहे त्याप्रमाणेच हवी, समाजाला फटका बसायला नको, मराठा आणि कुणबी एक आहेत हा कायदा पारित करायला हरकत नाही, सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करावे, सातारा संस्थान मुंबई गॅझेट लागू करावे असे मनोज जरांगे यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच राजे शब्दाला वेगळे आहेत म्हणून त्यांच्याशी बोलतो आहे असं म्हणत शंभूराज देसाईंच्या विनंतीनंतर आपण उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केली. मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात नेमण्यात आलेल्या शिंदे समितीला कायम नोंदी शोधण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. आता आमच्या अडचणी सांगतो, नोंदी सापडल्या पण सर्टिफिकेट काही अधिकारी देत नाहीत, त्यानंतर व्हेरिफिकेशन देत नाहीत. EWSमधून ECBCमध्ये येता येतं पण OBCत येता येत नाही, त्यामुळे त्यांना मार्ग खुला करावा अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.